गरज नाही, माझा आहे. हॅलो, हा बोल का. हा इकडे बोरिवली स्टेशनला, हा बोरिवली स्टेशनला आलोय मी. हो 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 हो, अगं ते अहमदाबादला चाललोय ना. हो हो, ऑफिसचं काम आहे. हो, या स्किटमध्ये हे आहे ना, मी कम्प्युटर इंजिनियर आहे. मीच काय हसतोय. हां हां हो हो हा, मी येईन ना, दो तीन चार दिवसांनी येईन. मीटिंग आहे जरा ऑफिसची. हो चल, बाकी बरी आहेस ना? हो या या या. आई ऐक ऐक ऐक, मी नुकताच यू एसला जाऊन आलो, माहिती ना तुला? तिकडे कट केला. हे लोक का असं करतात मला कळत नाही. का कौतुक का नाही वाटत यांचं यार. मकरंद यार, मी युएसला गेलो होतो, तिकडे गोल्डन गेटचा फोटो मी टाकला या सोशल मीडियावर, लगेच त्याच्यावर कॉमेंट काय आला माहितीये का? वा मस्त आहे दहिसर ब्रिज. ह्यांना कोणी नेत नाही ना युएसला. शेवटी टॅलेंट लागतं रे. मग काय नवीन सोफ्याचा वास घेत घेत तिकडे बसतात कॉमेंट टाकत.
अरे
दुसरं करणार काय? अरे असो यार, पण मला यार हमाल पाहिजे यार. इकडे एवढं मोठं सामान चढवायचंय, ट्रेनची वेळ झाली, हमाल कुठून मिळणार? हमाल कुली, हमाल है, है क्या उधर कोई?
हमाल
हो
हा, मी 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 आहे हमाल. मी मी आहे हा हा
नाही, काय मला काय म्हणाल तुम्ही?
मी मी आहे.
नाही, मला हमाल पाहिजे, हमाल म्हणत होतो मी.
हा मग मीच नाही का हमाल?
नाही नाही, मला जरा काय आहे, जरा सामान घेऊन दोन नंबरला जायचं होतं.
अहो दोन नंबरला जातात तर मग सामान ठेवून जा, सामान घेऊन कशाला जाता? सगळं भिजेल नाही का ते मग?
अहो नाही नाही, अहो दोन नंबर प्लॅटफॉर्मला जायचंय मला. दोन नंबर प्लॅटफॉर्मवर माझी ती अहमदाबादची जी एम एच जे एक्सप्रेस आहे ना, ती यायची आहे, तिकडे जायचं आहे मला.
हा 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 अच्छा अच्छा अच्छा.
तिकडे जायचं असेल तर हे सगळे कपडे वगैरे घालून सामान घेऊन तिकडे कशाला येऊन स्टेशनला, मी घरी जाईन ना मी माझ्या.
हा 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 हा.
हा तर ते हमाल असेल तर जरा ओळखीचा पाठवा मला.
मी अहो मीच नाही का हमाल? का फॅन्सी ड्रेस कॉम्पिटिशनला आलोय मी स्टेशनवर, मीच आहे.
हमाल
हमाल आहे मी. हा हा
म्हणजे ते सामान उचलतात ते हमाल?
हा, मग आता आणखीन काय उचलतात हमाल?
म्हणजे सारी दुनिया का बोझ ते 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 वाला हमाल?
हो, तोच आहे मी हमाल. हा, तोच. एक मिनिट. हा, किती किती तुमचे लगेज आहे?
हे हे तीन आणि चार आहे.
एक मिनिट, एक मिनिट. एक दोन तीन अडीच, बस एवढाच.
अडीच नाही, हा ते छोटं आहे म्हणून. हा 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 एवढंच आहे.
अरे काय बघा, हे बघा, इथे तीन नगांचे मी ऐंशी रुपये घेईन, सांगून ठेवतो. आणि पेमेंट नव्वद दिवसांनी पाहिजे म्हणजे पाहिजे. हा पाय सांगितलं. हा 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 हा
काय ह्या ऍक्टर्स लोकांचं करायचं यार. कुलीचा रोल दिला तरी नव्वद दिवसांनी पेमेंट मागतो. काय बोलणार यार या लोकांना.
हा अच्छा.
खरंच या कमाल आहे तुमची, खरंच यार.
कमाल कसली हमाल आहे मी.
या अशा जोकमुळे हमाली आली नशिबी.
मी हा हा मी उच उचलतो मी मी उचलतो सगळं व्यवस्थित.
ऐका ना, ते उचलाल तुम्ही? सामान उचलायचंय, हे मागचं ते हे होते
नाही, मी उचल
असं सामान हरकत.
उचलाल ना तेव्हा काय जोर लावावा लागतो असं सगळी.
हा
मी उचलतो, एक मिनिट.
ऐका
एक एक मी मी उचल एक नाही काही
काका, गाडीची वेळ झाली. ऐका ना, एक काम करा काका, काका तुम्ही ही एकच बॅग उचला, मी बाकीचं सगळं घेतो.
ए हात नाही लावायचा आता. हे सगळ्या सामानाची जबाबदारी माझी आहे, मी उचलणार सगळं.
एक काका तुम्हाला तुम्हाला जमेल का?
एक एक जमेल न जमायला काय झालं? हे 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 काय पाठांतर आहे का न जमायला? हा वा वा, कोण बोललं वा वा?
नाही,
हा काय कोण वा वा?
सामान सामान सामान.
पाठांतर नसलेलं बाकीचं सगळं जमतं मला.
हो
हा, एक मिनिट, मी उचलतो. थांब, मी कुठून सुरू, एक मिनिट, एक मी उचलणार. एक ए नको रे, नको नको रे.
मी दुसरा हमाल बघू का ऍक्च्युली प्लीज? कारण का तुम्हाला खरंच मला वाटत नाही.
अरे अरे म्हाताऱ्या हमालाच्या पोटावर पाय नको रे देऊ. मी उचलतो, एक मिनिट. मी ही उच ही ही थांब एक मिनिट.
हा हात लाव.
हात नाही लावायचा आता. हात नाही, ही सगळी जबाबदारी माझी. मी उचलणार म्हणजे उचलणार. एक मिनिट, हे मी मी इकडनं एक उचलतो.
एक मिनिट, मी उचलून देतो तुम्हाला.
ए बोललो ना एकदा.
अरे मला पण उचलू देत नाही, तुम्ही पण उचलत नाही. हे स्क्रिप्ट सारखं झालं आपल्या.
वा वा, मी उचलतो सांगितलं ना.
तुम्हाला कळत कसं नाहीये? दोन नंबर प्लॅटफॉर्मवर माझी ट्रेन येणार आहे, ती ट्रेन मिस झाली ना मला उद्याची मीटिंग मिस करावी लागेल, नोकरी जाईल माझी.
बेटा बेटा चिड नाही, चिडून चिडून नको रे, मी उचलतो.
कळत नाही का तुम्हाला? काका काका म्हणून मगातपासून मी बोलतोय तुमच्याशी.
अरे गरीब हमाला आहे, उचलणार पण मी सगळं.
Sorry sorry.
एक एक मिनिट, मी
हा काका, हे नाही होणार तुमच्याच्याने.
एक मिनिट मला करतो करणार.
काका दाढी वाढली हो आल्यापासून माझी, लवकर करा ते.
हट रे. एक
हळू हळू काका. अहो काय करताय? अहो बाळ आहे का ते?
हळू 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 हळू. हा हा बरं हा बस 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 बस.
हा हा दुसरी दुसरी बॅग कुठे आहे रे?
हा हा
हात नाही लावायचं मला सांगायचं फक्त, हात नाही लावायचं. दुसरी
दुसरी दुसरी बॅग खाली आहे तुमच्या पाया पायाशी खाली आहे, पायाशी.
कुठे खाली आहे रे? या पायाशी कुठे म्हणलं रे?
अरे खाली आहे ना, बघा ना इकडे नीट जरा. खाली काहीतरी फुटलं असलं. ओ सासूबाईंसाठी अमेरिकेवरून कब्बशा आणल्या होत्या, त्या फोडल्यात तुम्ही. तुम्हाला कळत कसं नाही हो? बायकोला काय उत्तर देऊ आता? अरे कब्बशा फोडल्या तुम्ही, अक्कल आहे का तुम्हाला?
हे काय झालं, हे काय झालं माझ्या हातनं? हे कुठलं पातक झालं पांडुरंगा? हे काय झालं माझ्या हातनं? अरे गिराईक देव असतो, माझ्या गिराईकाचं सामान फोडलं मी. हे मी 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 पापी आहे, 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 मी
अरे कुठली पापी? पापी कुठली घेतली? पापी अशी घेतात पापी?
नाही नाही, पण मी मी तुमचं सामान फोडलं, मी खरंच पापी आहे, पापी आहे, मी पापी पापी आहे.
बा काका शांत व्हा, काका शांत व्हा. हे बा, असं अजिबात करू नका. ऐका ऐका, इकडे बघा, नका हे करू.
नाही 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 नाही
वय काय तुमचं? It's okay, it's it's okay.
नाही नाही, it's okay कसं, it's it's okay कसं? नाही नाही, याचं प्रायश्चित्त मला मिळालंच पाहिजे.
अहो नका प्रायश्चित वगैरे, जाऊ दे, आपलं फक्त सामान.
नाही नाही, मला शिक्षा मिळालीच पाहिजे. एक एक काम करा तुम्ही, तुम्ही तुम्ही आहे ना, मी तुमचं सामान फोडलं की नाही, तुम्ही माझा चष्मा फोडून टाका, फोडून टाका चष्मा तुम्ही.
हा हा काय गरज नाही आहे, सामान उचला, आपण जाऊया तिकडे, एवढंच आहे, बाकी काय काय गरज नाहीये त्याची.
नाही नाही नाही, असं कसं, मला शिक्षा मिळालीच पाहिजे.
अहो नका शिक्षा भिक्षा हे
शिक्षा तुम्ही नाही फोडत ना, मीच फोडतो माझा चष्मा. असंच पाहिजे मला. कशी नांगी ठेचली तुझी. हा चला, सामान कुठे म्हणाला?
दिसतंय का आता? काही गरज आहे का हे अशा अशा करायची? गरज होती का चष्मा फोडायची?
नाही नाही, माझी माझी जिरलीच पाहिजे.
सगळं चाललं होतं सगळं नीट. अरे जिरली तर माझी जिरली इकडे. जिरली पाहिजे, जिरली पाहिजे. आता कसं उचलणार हे?
मी उचलतो सांग. तुम्ही आहे ना, तुम्ही मला खुणेने असे असे इकडे तिकडे मला दाखवा.
दिसणार आहे तुम्हाला, खुणा दिसणार आहेत, बघा दिसतायत. मग कशाला शहाणपणा करताय?
नाही खरं नाही.
थोडं का वयाने कमी असतात ना, वाजवली असती साटकन तुमच्या.
नाही, एक काम करा तुम्ही, तुम्ही मला असं सांगा की या बाजूला डावीकडे उजवीकडे असं मला सांगा. बघा बरोबर मी सगळं सामान उचलून घेऊन जातो मी. हा सांगा मला.
का मला सगळं करावं लागतं? दुसरा हा मला मिळाला असता हो मला येवाना.
नका हो नका हो, गरीब हमालाच्या पोटावर पाय नका देऊ. सांगा मला, मी पटपट उचलतो.
जा सरळ सरळ जा, सरळ जा.
हा सरळ जा, सरळ.
हा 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 आता उजवीकडे वळा, पाय पुढे करा, पाय पुढे करा.
हा हा उजवीकडे वळा. हा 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 लागली
लागली का बॅग? हा चला घ्या. हा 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 त्याच्या बाजूला, त्याच्या पुढेच ती दुसरी सुटकेस आहे.
दुसरी. थांबा, सगळ्या आधी बॅगा कुठे आहेत ते बघ.
हे बघा, ही अशी असते ती, हाताला लावा. नाही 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 हात नाही दाखवली तुम्हाला.
ए, हात नाही लावायचा सामानाला, सांगून ठेवतो आधीच. हा एक मिनिट, एक मिनिट, मी हे
हा घ्या. हा हा
हे.
ए ए बेटा, ए थांब रे.
घ्या घ्या हा, घ्या.
ए ए दे, ए ए ए ए ए ए इकडे दे, इकडे दे, इकडे दे, इकडे दे, इकडे
अरे हो कळतंय मला. हो हो अरे या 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 थांबा. नाही
दे.
हा चला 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 हा हा चला आता.
हा चल, कुठे कुठे? ए हा
हा चला
हा चला लवकर, चला लवकर लवकर.
चला ना.
ए हे बेटा, बेटा मला जरा गरगरतंय रे बेटा, बेटा मला बीपीचा त्रास आहे, मला मला गरगर गरगरतंय मला ग ए ए काहीतरी गोड आहे का रे तुझ्याकडे?
एक मिनिट, हे सोडा बॅग सोडा. एक मिनिट, कशाला करता मग असं? काय गरज आहे का हे सगळं करायची तुम्हाला?
गोड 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 दे काहीतरी.
आहे सगळं मीच द्यायचं, काही करायची गरज नाही. हे घ्या, अमेरिकेचं चॉकलेट आहे.
गरगर. Made in Bhiwandi.
वाजवे ना अशी कानफडात, तेवढं बरं दिसलं, बाकी दिसत नाही काय तुम्हाला. अशी वाजवेन, वय बी बघणार साटकन वाजवेन. खूप मस्ती आहे तुझ्या अंगात. इकडे तुझी लायकी नाही अमेरिकेचं चॉकलेट खायचं.
ए
यात्रियों के लिए सूचना, मुंबई से अहमदाबाद जाने वाली M H J express platform number दो पर आ रही है.
हे चला लवकर चला, ट्रेन आली, चला चला ट्रेन चला.
ए चला ये लवकर ये. अरे हे तुम्ही कुठे चालला? हे सामान घ्या ना तिकडे, एकटं कुठे चालले?
अरे हा सामान घ्यायचं, चला सामान, ए चला लवकर, चला चला सामान घ्या, सामान घेऊया, चला चला सामान, सामान घ्या, सामान सामान घ्या, सामान घ्या लवकर,
अरे अरे हे काय घेतलं तुम्ही? इकडे घ्या ना. अरे
सामान सामान चल लवकर, सामान घे, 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 सामान घ्या, याचं याचं याचं, हा सामान सामान सामान, चल लवकर, ट्रेन आली, चल, ए सामान सामान घे, सामान घे, सामान घे, सामान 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 घे, ए चल लवकर, ट्रेन आली, चल चल, ट्रेन आली, ट्रेन आली, चल लवकर लवकर, चल लवकर, ए चल लवकर.
घ्या तुम्ही, घ्या लवकर, घ्या ते सामान लवकर लवकर ये, ट्रेन आली आहे. हा हा घेतलं घेतलं, लवकर चला लवकर चला.
अरे बेटा कुठे मागे राहिलास रे?
अहो पुढे पुढे तुमच्या पुढे आम्ही.
पुढे आला, पुढे आला, चल चल लवकर, चल लवकर, चल चल चल, चला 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 लवकर, चला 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 चला, एक मिनिट, ठीक आहे बेटा. आ चला, सगळं सगळं सामान आलेलं आहे बेटा.
येते.
चल माझे पैसे काढ बेटा.
सगळं सामान मी आणलं ना, तुम्हाला पैसे कशाला द्यायचे मी?
अरे वा रे वा, हा एवढं तुझ्या मागे बेटा मी धावत धावत आलो, माझे पैसे बुडवायचे नाही, अगोदरच सांगून ठेवतो. मी माझ्या संघटनेला हाक मारीन. ए संघटना,
अशी कशी संघटना असते काय? संघटना म्हटलं असे येतात काय संघटना म्हणून?
नाही माझे पैसे दे पहिले, पैसे.
एक मिनिट थांबा जरा, एक मिनिट.
हा माझे सांगितले होते तुला ऐंशी रुपये झालेत माझे.
किती झाले? ए हे घ्या शंभर रुपये घ्या सर.
माझ्याकडे वीस रुपये सुट्टे नाहीत रे.
यात्रियों के लिए सूचना, गाड़ी अब छूट रही है.
ए ए ए ए सुटले काय झाले ते घेऊ.
ए नाही नाही, माझ्याकडे सुट्टे नाहीत पण.
अरे ठेवून दे ना, मला नको.
ए मी तुझे फुकट पैसे का घेऊ?
ट्रेन झालं.
नाही नाही, मी ह्याची तुला परत फेड करणार.
अरे परत फेड कशी करणार?
एक एक मिनिट, मी मी परत फेड करणार.
अहो ट्रेनमध्ये सामान ठेवायचं आहे. अहो ट्रेनमध्ये सामान ठेवायचं.
एक मिनिट एक मिनिट एक मिनिट एक मिनिट एक मिनिट. हा चला, वीस रुपयाचं काम झालेलं आहे. आता तुझे हे शंभर रुपये फिटूस. ओके चला,
बचे हुए दो यात्रियों के लिए सूचना, गाड़ी कब की निकल चुकी है.
तू मर ना म्हाताऱ्या, तू ट्रेन खाली उडी मार ना, कशाला म्हणतायस तू? मर ना तू. हा तुझ्यामुळे गाडी गेली, अर्ध सामान गेलं गाडीत माझ्या.
तुझे सामान गाडीत न गेलं, मी आत्ता गाडी पकडतो आणि तुझे सामान थांबवतो.
हो.
ए गाडी, ए गाडी, ए गाडी.